नमस्कार, मी माया खिल्लारे. आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. आजची बातमी बारूळ येथून. बारूळ येथे बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा समारोह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. कंधार प्रतिनिधी सूर्यकांत वाघमारे. मौजे बारूळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा समारोह सोहळा मोठ्या उत्साहात बारूळ नगरीत साजरा करण्यात आला. तथागत भगवान बुद्धांनी धम्मचक्र परिवर्तन केले. बौद्ध धम्मातील अश्विनी पौर्णिमेचे महत्त्व याविषयी धम्मचारी आनंद गर्भे यांनी सविस्तर प्रवचन दिले. वर्षवास समाप्ती हा दिवस भिक्खूंच्या 3 महिन्यांचा वर्षवासाचा अंतिम सोहळा असतो. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन आयुष्यमान डॉक्टर एल. एस. वाघमारे साहेब व शांताताई वाघमारे यांनी केले. उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैशालीताई सोनकांबळे यांनी वंदनगीत सादर केले. शांताबाई वाघमारे यांनी माझा भीमाचं शौर्य माय असं संविधान कुठे बी नाही हे गाणं गाऊन उपासक उपासिकांचे लक्ष वेधून घेतले. आनंद गर्भे यांचा सत्कार माजी सरपंच रंजना आनंदा वन्नाळे व वैशाला जळबाजी सोनकांबळे यांनी केले. उपासक एल. एस. वाघमारे यांचा सत्कार आनंद गर्भे व जळबाजी सोनकांबळे यांनी केला. शांताबाई वाघमारे यांचा सत्कार अरुणाबाई वन्नाळे, वैशाला सोनकांबळे, रंजना वन्नाळे यांनी केला. यावेळी बौद्ध उपासक उपासिकांना खीरचे वाटप करण्यात आले. माजी सरपंच सुरेश रहाटे, रामकिसन लोहबंदे, यशस्वी उद्योजक किसनराव वन्नाळे, जळबाजी सोनकांबळे, सुरेश लोहबंदे, शांताबाई बनसोडे, अंजनाबाई बनसोडे, सरोजाबाई लोहबंदे, विठाबाई, शोभाबाई, आशाबाई, महादाबाई लोहबंदे यांच्यासह बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जळबाजी सोनकांबळे यांनी केले, तर आभार शाहीर किशोर कवठेकर यांनी केले.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.